नमस्कार शेतकरी बांधवांनो, जुलै महिन्यातील पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर आणि हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक ते तीन जुलैचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा havaman andaj पाहणार आहोत. मित्रांनो, जून महिन्यातील पाऊस हा सरासरीसुद्धा घटू शकला नाही. तसेच जून महिन्यातील monsoon च्या पावसाचे वितरणसुद्धा हे समप्रमाणात राहिलेले नाही. काही भागात monsoon चा दमदार पाऊस झाला तर काही भागात अजूनही पेरणीयोग्य पाऊस झालेला नाही, तर काही भागात ढगफुटी सदृश पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. दिनांक सत्तावीस जून रोजी आमच्या परिसरात ढगफुटी झाल्यामुळे शेत जमिनीसह पेरणी झालेल्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नदी आणि नाल्याच्या काठच्या शेतजमिनीचे प्रमाण शेतजमिनीचे नुकसानाचे प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. जून महिन्यानंतर आता जुलै महिन्यात पाऊसमान कसा असेल याचा अंदाज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जुलै महिन्याचा पहिला हप्ता हा खूप कमी पर्जन्यमानाचा राहणार आहे. म्हणजेच काही मोजका भाग वगळता महाराष्ट्रातील बहुतांश भागात पाऊसमान हे कमी राहणार आहे. मात्र जुलै महिन्याच्या दुसऱ्या हप्त्यापासून पाऊसमानात वाढ होताना दिसणार आहे. मित्रांनो, दिनांक एक जुलै रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस राहणार आहे हे आता आपण पाहूया. एक जुलै रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात मध्यम ते हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. जसे की मुंबई, पुणे, रत्नागिरी, चिपळूण, राजापूर या भागात, तसेच दुपारनंतर नाशिक, जळगाव, कोल्हापूर या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच शेगाव, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रात मोजक्या ठिकाणी तुरळक स्वरूपात पाऊस राहू शकतो. मित्रांनो, दिनांक दोन जुलै रोजी मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, रत्नागिरी, कोल्हापूर या भागात तसेच खामगाव, चिखली, अकोला, वाशिम, बुलढाणा, कारंजा, अमरावती, यवतमाळ, आर्वी आणि वर्धा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर, उमरेड, भंडारा या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्राशिवाय इतर राज्यातील आग्रा, ग्वालियर, झाशी, दिल्ली, छतरपूर, कानपूर, फैजाबाद आणि धनबाद या भागात ऑरेंज अलर्ट राहणार आहे. या भागात मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक तीन जुलै रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नाशिक या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड या भागातसुद्धा हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे.
उर्वरित महाराष्ट्रातील बहुतांश भागात हा पाऊस राहणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचण्याकरता शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर आणि हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांनो.